आमची एवढीच इच्छा आहे गावकऱ्याची व यात्रा कमिटीची, बकासूर देव बकासूर यांनी आमच्या फाटीला पाय लागावेत.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण फलटण तालुक्यातील तिरकवाडी या ठिकाणी आलेलो आहे. यात्रेची मैदानं चालू झाली. गेल्या अनेक वर्षांची, 28 वर्षांची परंपरा असणारं एक जुनं जाणतं मैदान गणेश उत्सवानिमित्त एक जबरदस्त असं पार पाडलं जातं हे मैदान. आणि खरं सांगायचं म्हटलं तर गेले 5 वर्ष झालं या मैदानावरती किंवा या फाटीवरती मैदान होतात, एकदम पारदर्शक आणि रितसर. मित्रांनो, गेल्या वर्षी तर नोंदणी एवढी व्हायला लागली की अक्षरशः कमिटीनं नोंद बंद केली. एक पारदर्शक, आत्ताच्या सध्याच्या स्थितीला पारदर्शक मैदान व्हायची म्हटली तर होत नाहीत, परंतु एक नेहमीच आणि दरवर्षी पारदर्शक मैदान म्हणून तिरकवाडीचं मैदान पार पडलं जात असतं. आपल्याबरोबर संपूर्ण कमिटी आहे. आपण त्यांच्या माध्यमातून मैदान कसं होईल किंवा मैदानाला बक्षीस वितरण, पल्ला, फाटीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा आयोजित गणेश जयंती निमित्त श्री गणेश फेस्टिवल 2026चं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मंडळ आमचं गेले 28 वर्ष गणेश फेस्टिवल कार्यक्रम साजरा करत आहे. 16 जानेवारी ते 22 जानेवारी दरम्यान श्री गणेश फेस्टिवलचं या तिरकवाडी गावामध्ये आयोजन करण्यात आलं. विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर दिनांक 20 रोजी या ठिकाणी या मैदानावरती भव्य आणि दिव्य ओपन बैलगाडी स्पर्धा मंडळाने आयोजित केलेली आहे. 28 वर्षाचं जुनं जाणतं असं मैदान या ठिकाणी ठेवलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी ग्राउंड आपण पाहू शकता, फाट्या वगैरे पाहू शकता. तर 900 फुटाचा पल्ला या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता 14 फूट तुम्हाला फाटीची रुंदी दिसून येणार आहे. या ठिकाणी आम्ही जे बक्षीस देणार होतो, प्रथम जे बक्षीस येणार आहे त्यासाठी 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 71,000 रुपये, तृतीय बक्षीस आहे 51,000 रुपये, चौथे बक्षीस 31,000, पाचवे 21,000, सहावे 11,000 आणि सातवे बक्षीस 7,000 असं आपण ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे सेमीफायनलला जे बैलगाडी येणार आहेत त्या सर्व बैलगाडीसाठी आम्ही 2,000 रुपयाचं मानधन या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे पहिले 7 विजेते बैलगाडी चालक मालक असणार त्यांना जाई हॉटेल विडणी रोड फलटण यांच्या वतीने चालक आणि मालकांना उत्कृष्ट पद्धतीचं जेवण या ठिकाणी त्यांच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या सर्वच विजेत्या बैलगाडी मालकांना किसान ॲग्रो कंपनी फलटण फरांदवाडी यांच्या वतीने गोळीपेंडचे एक बॅग देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने उत्कृष्ट चांगलं आणि नावाजलेलं मैदान आमच्या मंडळाचे अध्यक्ष आनंदराव सोनवलकर, फेस्टिवलचे अध्यक्ष विलास सोनवलकर, त्याचबरोबर तंटामुक्तीचे अध्यक्ष बापूराव सोनवलकर, आमचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या सहमतीने तुम्ही पाहत आहात, गेले 28 वर्षे उत्कृष्ट आणि अजिबात पासलिटी या ठिकाणी केली जात नाहीये. सर्वांच्या समोर घेतलं जातं. कुठलेही निर्णय सर्वांना विश्वासात घेऊन केले जातात. इथं तुम्हाला स्क्रीन असणार आहेत, आम्ही स्क्रीन ठेवणार आहेत. कॅमेऱ्याची तीन व्यवस्था केलेली आहेत. झेंडा पंच म्हणून आपण या ठिकाणी धनावडे बापू, त्याचबरोबर समालोचक म्हणून विकास जगदाळे सर यांना आणि सुनील सुनील मोरे, प्रताप ताते यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आनंद पवार आसू यांनाही आपण या ठिकाणी यावर्षी संधी दिलेली आहे. अशा प्रकारे सर्वच खेळाडू उत्तम आहेत. उलट तुमचीच आम्ही वाट पाहतोय आणि 500च फक्त बैलगाडी या ठिकाणी आम्ही नोंद करून घेणार आहोत. 14 जानेवारी ते 19 जानेवारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी आम्ही नाव नोंदणी ठेवणार आहे. गेल्या वर्षी असं झालं की अनेक लोकांचे फार फार लांबून फोन आले, परंतु आम्हाला त्यांच्यासाठी काहीच करता आलं नाही. यावर्षी सुद्धा आम्ही या ठिकाणी विनंती करतोय की आपण वेळेत आपला ऑनलाईन सहभाग नोंदवावा. आदल्या दिवशी आम्ही ऑनलाईन लॉट पाडले जाणार आहेत आणि ते सकाळी 20 तारखेला सकाळी 8 वाजता याच ग्राउंडवरती अतिशय उत्कृष्ट पद्धतीने बैलगाडीची स्पर्धा आपणास पाहण्यास मिळणार आहे. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मंडळाच्या वतीने मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.
आनंदराव तुकाराम सोनवलकर.
काय सांगताल, एक मैदान जुने जाणते आपण, मैदानाविषयी काय सांगताल?
हे मैदान गेली 28 वर्षापासून चालू आहे आणि ह्या मैदानात कुणाही अन्याय कधी केलेला नाही आणि होणार बी नाही. आणि हे मैदान निव्वळ पैशासाठी आपण केलंय असं काय नाही. आपण ही देवाचा कार्यक्रम आहे. आली तरी भरपूर आली तरी आम्ही त्यांना घेणार आहे, नाही आली पैसे आम्हाला पैशासाठीच करायचं असं काय नाही.
कमी नोंद झाली तरी मैदान हे रितसरच होणार.
कमी नोंद झाली तरी मैदान हे रितसरच होणार आहे.
नमस्कार, मी वैभव सोनवलकर. आमच्या आमच्या मंडळाचं 28 वर्ष आहे. बंदीच्या काळानंतर चालू झालंय परत मैदान. बंदीच्या अगोदर सुद्धा चालू होतं. अतिशय उत्कृष्ट असं मैदान तिरकवाडीच होतं. पल्ला आपल्या इथं 900 फुटाचा आहे आणि पुढं थांबण्यासाठी सुद्धा भरपूर जागा आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांना नम्र विनंती करतो, लवकरात लवकर आपण नोंद करून घेऊन आम्हाला सहकार्य करायचे.
ते मी हनुमंत अडके. आत्ताच आमचे मित्र वैभव सोनकर यांनी पूर्ण माहिती दिली. आमची एवढीच इच्छा आहे गावकऱ्याची व यात्रा कमिटीची, बकासूर देव बकासूर यांनी आमच्या फाटीला पाय लागावेत, एवढीच आमची इच्छा गावकऱ्यांची आहे.
आता फाटीचं अजून थोडस काम बाकी दिसतंय, काय सांगताल फाटीविषयी?
फाटी अजून काम चाललेलं आहे. काल तर फाट्याचं काम चालू केलेलं आहे. अजून ह्यात रोलिंग, दगडी वेचणी आणि पाणी मारून आम्ही बऱ्यापैकी अजून ह्याचं काम करणार आहे. आणि गटाला कोणत्याही प्रकारचा सामना दिला जाणार नाही. आणि फाट्या आपल्या इकडे 8 फाट्या आहेत.
हा, 900 फुटाचा पूर्ण पल्ला आहे. थांबण्यासाठी सुद्धा पुढे भरपूर प्रमाणात जागा आहे. आणि आपल्या 7 विजेते या मैदानातून निवडले जाणार आहेत. त्यांना प्रत्येकी 7 नंबरसाठी एक एक किसानकडून खिलार स्पेशलची बॅग आपण या मैदानासाठी दिलेली आहे. हा, या बॅग देण्यामध्ये आमच्या कंपनीचे MD Shripad Chandrashekhar Jagtap यांचं मोठं योगदान आहे आणि मंडळाचंही त्यांना हे त्यांचं मंडळालाही नेहमी सहकार्य असतं.
नमस्कार, मी दस्तगीर शेख, मी या मंडळाचा सदस्य आहे. गेली अनेक वर्ष आम्ही 28 वर्ष या जय हनुमान क्रीडा मंडळ तिरकवाडी आम्ही या ठिकाणी बैलगाडी भरपूर आमचे असे सांस्कृतिक कार्यक्रम असतात. दरवर्षी आम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये ज्यावेळेस गणेश जयंतीचा ज्यावेळेस उत्सव असतो त्यावेळेस आमचं मंडळ प्रामाणिकपणे या गावाचं किंवा पंचक्रोशीतल्या लोकांचं मनोरंजनाचे कार्यक्रम असतात. तसेच आवडीनिवडीचे खेळ, लेडीजसाठी खेळ पैठणीचा, असे भव्य दिव्य आम्ही या मंडळ आमचा उपक्रम राबवतो. पण गेल्या 5-6 वर्षापूर्वी बैलगाडीला बंदी होती. आमचे सुद्धा मंडळातले काही कार्यकर्ते नाराज झाले होते. पण शासन दरबारी ज्यावेळेस हा निर्णय उठवला आणि ज्यावेळेस परवानगी दिली या बैलगाडीसाठी, त्यावेळेपासून आम्ही दरवर्षी या या ठिकाणी या तिरकवाडीत जे गणेश फेस्टिवल या मैदानावर आम्ही बैलगाड्या भरवतो. अतिशय चित्तथरारक असा हा खेळ आहे आणि एकदम गावाचं मनोरंजन होतं. पंचक्रोशीतील लोक सुद्धा या ठिकाणी भरपूर प्रमाणात असतात. हा जर आमचं जर मैदान जर बघितलं, या ठिकाणी दंगा कधी मस्ती कधी कुणावर अन्याय कधी झालेला नाही. या ठिकाणी गावाची लोकसंख्या 1000 आहे फक्त. 1000 लोकसंख्येच्या गावामध्ये एवढा मोठा आम्ही कार्यक्रम या ठिकाणी करतो. अतिशय उत्कृष्ट आमच्या मंडळाचे अध्यक्ष आनंदराव तुकाराम सोनवलकर यांनी गेल्या 28 वर्ष इतकं परिश्रम घेतलेला आहे आणि ह्या अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम राबवला जातो. माझं महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी चालक मालक यांना विनंती आहे, अवश्य एक बार तुम्ही या तिरकवाडीच्या मैदानाला भेट द्या. बघा, तुम्ही 10 वेळा नाव काढचाल की तिरकवाडीमध्ये खरंच कुणा कोणा अन्याय होत नाही. आणि आमच्या कार्याध्यक्ष नानासाहेब काळोखे यांनी सुद्धा तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे की बाबा बक्षीस त्या स्वरूपात त्यांना आमच्या किसान ॲग्रोतर्फे काय भेट आहेत. पुन्हा आमचे मित्र जाई हॉटेलचे मालक त्यांनी सुद्धा काय म्हणजे असे भरपूर आहेत. आणि हे गाव कसं हौशी नवशी गवशी आहे, या ठिकाणी भरपूर एन्जॉय. आणि सर्व महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना सांगायचे खरंच आनंद घ्या तुम्ही या एक बार तिरकवाडीतला.
नमस्कार. गणेश फेस्टिवल आयोजित तिरकवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, भव्य आपण ओपनचं या ठिकाणी बैलगाडीचं आयोजन केलेलं आहे. तब्बल आपण 28 वर्ष हे मैदान भरवत आहे. हे मैदान पारदर्शक आणि सर्व बैलगाडी मालक शौकीन यांच्या आग्रहास्तव आपण प्रत्येक वेळेस 343 एवढीच नोंद घेत होतो. सर्व बैलगाडी मालक यांच्या आग्रहास्तव आपण या ठिकाणी 500 बैलगाड्यांचं आयोजन या ठिकाणी करत आहे. आणि या ठिकाणी हा पल्ला 900 फुटाचा आहे, 14 फुटाचा लांबी रुंदी आहे 14 फुटाची. आणि हे मैदान पारदर्शक, आपण बरेच मालक बैलगाडी मालक दरवर्षी या ठिकाणी आता आपल्या सर्वांना हे माहित आहे. आणि सांगायचं फक्त यातच एक आहे की आमची पण जशी बैल बैल आहेत ते प्रत्येक मैदानावर जातात ते आम्हाला अवगत आहे. त्याचप्रमाणे कुणाच्याही बैलाला कोणताही इजा होणार नाही याप्रमाणे हे मैदान या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि राहिलेले 20% हे मैदान 2 दिवसात हे पूर्ण होईल. त्याच्यानंतर आपण ते कुणीही जर मागच्या वेळेस असं झालं की काही लोक बघायला आले, पण त्यावेळेस त्यांना समजलं की खरोखर हे मैदान खूप छान आहे. त्याचप्रमाणे या वर्षी सुद्धा अशाच प्रकारे छान मैदान होईल. आणि या ठिकाणी ह्या मैदानाचं आयोजन हे जय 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 हनुमान मंडळ तिरकवाडी, गणेश फेस्टिवल आणि पोलीस मित्र तिरकवाडी यांचं सर्वांचं नियोजन राहील. धन्यवाद.
जे तिरकवाडी या गावामध्ये सालाबादप्रमाणे जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ आयोजित बैलगाडीची भव्यदिव्य अशी स्पर्धा आयोजित केली जाते आणि या स्पर्धेसाठी मंडळातील सर्व पदाधिकारी, सर्व गणेश भक्त, गावकरी सर्वांचाच अतिशय सहभाग असतो. पंचक्रोशीतील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सुद्धा गाड्या इथे भरपूर येतात आणि हा नाव लौकिक महाराष्ट्रात नव्हे पूर्णपणे देशात प्रसारित झालेला आहे. आणि यासाठी मंडळातील सर्व गणेश भक्त अतिशय धडपडीने, तळमळीने या बैलगाडी आयोजनासाठी धडपडत असतात आणि ही परंपरा अशीच कायम चालू राहील. आपल्या महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून, सगळ्यातून आम्हाला सहकार्य असंच मिळत राहावं आणि जास्तीत जास्त बैलगाडी यावेत अशा आमच्या मंडळाच्या वतीनं नम्र विनंती करून माझे दोन शब्द मनोगत संपवतो. जय हिंद.